राज्याच्या राजकारणामध्ये एक रांगडं नेतृत्व, स्पष्ट वक्तेपणा आणि प्रशासनावर पकड असणारा नेता म्हणून अजितदादांची ओळख आहे. मात्र मागच्या दोन वर्षांपासून तुम्ही अजितदादांचं बदललेलं रूप बघितलं असेल. अगदी दादांच्या अंगावरील जॅकेट पासून दादा ज्या कार्यक्रमाला जातात तिथे सगळीकडे तुम्हाला गुलाबी रंग पाहायला मिळाला. आणि ही गुलाबी रंगाची किमया केली कुणी तर ती केली आहे डिझाईन बॉक्स कंपनी आणि नरेश अरोरा या व्यक्तीने. अर्थातच आता नरेश अरोरा हे नाव काही नवीन राहिलेलं नाहीये, पण आज त्यांचा विषय निघाला कारण की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आदेश कुणाचा पाळायचा, अजितदादांचा की नरेश अरोरा यांचा, असा प्रश्न सुद्धा अनेक वेळा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना पडत असतो. आणि म्हणूनच आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये डिझाईन बॉक्स आणि नरेश अरोरा यांची किती मोठी भूमिका आहे आणि रांगडा दादा अचानक बदलले कसे, दादांची कोंडी केली कुणी, नेमका पक्षातील वाद काय आहे, नरेश अरोरा यांचा पक्षात दरारा का वाढला, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Mahayuti सरकारने दोनशे बत्तीस आमदार निवडून आणत महाराष्ट्राची सत्ता कायम राखली, पण महायुतीचा दुसरा कार्यकाळ अजितदादा आणि पक्षाला अडचणीचा ठरत आहे. कारण पंधरा डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं आणि राज्यात मोठी खळबळ उडाली. कारण त्या हत्याकांडामागे अजित पवार यांच्या पक्षाचे मंत्री धनंजय मुंडे असल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळे सत्तेचा पहिला घास खात असतानाच अजितदादांना खडा लागला. अखेर संतोष देशमुख हत्येचं मन हेलावून टाकणारे फोटो समोर आल्यानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आला. त्यामुळे सत्ता स्थापन होताच दादांच्या मंत्र्याची विकेट पडली. त्यानंतर फडणवीस यांच्या दबावामुळे धनंजय मुंडे यांचे मंत्रीपद छगन भुजबळ यांना मिळालं. त्यानंतर देखील मराठा ओबीसी वादात छगन भुजबळ यांची टोकाची भूमिका पक्षाला मान्य नसूनही भुजबळ माघार घेण्यास तयार नाहीत असं दिसून आलं. हा वाद थांबत नाही तोवर माणिकराव कोकाटे यांच्या विधानामुळे दादांची डोकेदुखी वाढली. कृषी मंत्री असूनही कोकाटे यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेले वादग्रस्त विधानं, विधान परिषद जंगली रमी खेळत असतानाचा व्हिडिओ, या सगळ्या गोष्टींमुळे दादांनी स्वतः हस्तक्षेप करून कोकाटे यांना समज दिली. पण त्याचा राजीनामा घेण्यासाठी विरोधकांचा दबाव वाढला. मात्र अजितदादांनी शक्कल लढवून गिरीश महाजन आणि संजय शिरसाट यांचाही राजीनामा मागितला. त्यामुळे कोकाटेंची बदली क्रीडा मंत्री पदावर झाली. त्यामुळे अजितदादांचा पक्ष सतत वादाच्या भोवऱ्यात सापडत होता. रायगडचं पालकमंत्री पद, नाशिकमध्ये महाजनांचं पद, संपदा मुंडे प्रकरणातील रुपाली चाकणकर वर्सेस रुपाली ठोंबरे हा वाद, प्रवक्ते पदावरून हकालपट्टी केल्याची चर्चा, राजन पाटील, यशवंत माने, बबनराव शिंदे यांनी पक्षाला केलेला राम राम, अनगरच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचा वाद, काका पुतण्यांमध्ये युती होण्याच्या शक्यतेची चर्चा आणि अखेर पार्थ पवार यांच्या मुंढव्यातील महारवतनाच्या जमिनीचा वाद. अजितदादांच्या पक्षातील वाद काही थांबायचं नाव घेत नाहीयेत. त्यामुळे विरोधकांनी जोरदार विरोध करत पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि अजित पवार यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी हा प्रकार समोर आल्यानंतर त्याची चौकशी होईल असं सांगत अजित पवार यांची कोंडी केली. या सर्व घडामोडींमुळे अजित पवार हे जोरदार पिछाडीवर गेलेत. सत्यात अजूनही अजित पवार यांचे प्रस्ताव देवेंद्र फडणवीस सहज मंजूर करत नाहीत. राष्ट्रवादी पक्ष सतत वादात सापडत असल्यामुळे अजित पवार यांना विधानसभेत यश मिळवून देणारे नरेश अरोरा यांची डिझाईन बॉक्स ही कंपनी पुन्हा एकदा सक्रिय झाली आहे.
नेते असो वा प्रवक्ते यांनी परवानगीशिवाय मीडियाशी बोलू नये असा दमच नरेश अरोरा यांनी दिलाय. कारण मध्यंतरी वाचाळ वक्तव्यामुळे पक्षाची मोठी हानी झाली. लोकसभेला अवघी एक जागा जिंकल्यावर अजित पवार यांनी नरेश अरोरा यांच्याकडे इमेज बिल्डअप जबाबदारी देण्यात आली. त्यामुळे अजित पवार गुलाबी रंगात न्हावून निघाले. कोणत्या नेत्याने कुठे बसायचे किंवा काय घालायचे याचे सुद्धा नियोजन अरोरा यांची टीम पाहत होती. त्यामुळे एकदा अजित पवार भाषण करत असताना अरोरा टीमने फ्रेममध्ये येणारे धनंजय मुंडे यांना लांब उभे राहण्यास सांगितले होते. त्याचा व्हिडिओ त्यावेळी जोरदार viral झाला होता. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांचे महत्त्व लक्षात घेऊन अरोरा यांच्या टीमवर दादांनी विश्वास टाकलाय. पण कोण आहेत नरेश अरोरा, काय आहे डिझाईन बॉक्स कंपनी, याबद्दल आपण जाणून घेऊयात. तर नरेश अरोरा हे राजकीय रणनीतिकार आहेत, ज्यांनी कर्नाटकमध्ये काँग्रेसला विजय मिळवून दिला. म्हणजे ज्या राज्यात काँग्रेसची सत्ता येणं प्रचंड अवघड होतं तिथे नरेश अरोरा यांनी ते करून दाखवलं. देशातल्या रणनीतिकारांपैकी प्रशांत किशोर यांच्यानंतर नरेश अरोरा यांचंच नाव घेतलं जातं. पंजाबमधले नरेश अरोरा हे टेक्स्टाईल इंजिनियर आहेत, पण आता डिजिटल मार्केटिंगमध्ये देखील ते तज्ज्ञ झालेले आहेत. पण डिझाईन बॉक्स कंपनी सुरू करण्याची प्रेरणा त्यांना कशी मिळाली, तर याबद्दल देखील नरेश अरोरा यांनी सांगितलं आणि ते म्हणाले की आमचा प्रवास दोन हजार दहा ला सुरू झाला. आज तेरा वर्षानंतर आम्ही वेगाने वाढलो आहोत. या प्रवासात आम्हाला वैयक्तिकरित्या आणि एक संघ म्हणून अमूल्य ज्ञान मिळाले आहे. माझ्या वडिलांनी राजकारणात प्रवेश केला आणि माझे काका यशस्वी राजकारणी असल्याने राजकीय पार्श्वभूमीतून मिळालेल्या प्रेरणेबद्दल बोलायचे झाले तर मी राजकारण प्रत्यक्ष पाहत मोठा झालो. माझा पहिला उपक्रमही पंजाबमध्ये होता, जिथे मी दोन मतदारसंघांमध्ये शुल्काशिवाय काम केलं. यानंतर त्यांच्या कंपनीचं काम कसं चालतं, काय काय गोष्टी निवडणुकीच्या काळात ते पुरवतात, कोणकोणत्या क्षेत्रात काम करतात, या सगळ्याबद्दल विचारलं असताना त्यांनी उत्तर दिलं की आमच्या कंपनीची उत्क्रांती विविध क्षेत्रामध्ये विस्तारली आहे, जसं की सामग्री उत्पादन, डिजिटल मार्केटिंग, डेटा विश्लेषण आणि अगदी मीडिया हाऊससह भागीदारी. ही वर्षे परिवर्तनकारी आणि उल्लेखनीय कामगिरी भरलेली आहेत. आम्ही आता संशोधनापासून अंमलबजावणीपर्यंत विविध क्लायंटच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तीनशे साठ अंश उपाय ऑफर करतो. म्हणजे राजकारण्यांनी कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, त्यांची समाजामध्ये छबी निर्माण करण्याचं काम नरेश अरोरा यांचं डिझाईन बॉक्स कंपनी करते. आणि फक्त राजकारणात नाही तर उद्योग क्षेत्रात, मनोरंजन क्षेत्रात देखील डिझाईन बॉक्स कंपनी कार्यरत आहे. नरेश अरोरा असं सांगतात की आम्ही सुरतमधील एकाच कार्यालयापासून देशभरातील सहा कार्यालयांपर्यंत विस्तार केला आहे, ज्यामध्ये चंदीगड, जयपूर, बेंगळुरू, अमृतसर आणि इतर काही कार्यालय समाविष्ट आहेत. हार्डकोर डिजिटल मार्केटिंग पासून एका व्यापक मोहीम व्यवस्थापन संस्थेत रूपांतरित होत आहे. म्हणजे एका कार्यालयापासून अगदी देशभरातल्या सहा मुख्य शहरात स्वतःच्या कंपनीचा विस्तार नरेश अरोरा यांनी केला. अनेक मोठमोठी कामं त्यांनी केली. मात्र त्यांना ज्यावेळी विचारलं गेलं की आजपर्यंत त्यांना सगळ्यात जास्त आनंद देणारं काम कोणतं होतं, त्यावेळी त्यांनी सांगितलं की पंजाब पोलिसांसोबत आम्ही ड्रग्ज बद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी केलेलं काम माझ्या हृदयाच्या खूप जवळ आहे. आमच्या सर्व उपक्रमांद्वारे आम्ही वापर एका विशिष्ट पातळीपर्यंत कमी केला याचा आम्हाला आनंद आहे. पुढील वाटचालींबद्दल बोलायचं झालं तर मी स्वतः कधीही राजकारणी होण्याची अपेक्षा बाळगली नाही, तर राजकारणाशी संबंधित क्षेत्रात बदल घडवून आणण्याची माझी आवड आहे. असे हे नरेश अरोरा देशभरात एक यशस्वी राजकीय प्रचार संस्था डिझाईन बॉक्स चालवतात. धोरणात्मक नियोजन आणि नाविन्यपूर्ण संवाद पद्धतीमध्ये तज्ज्ञ असलेल्या डिझाईन बॉक्सने अनेक राजकीय मोहिमा यशस्वीरित्या व्यवस्थापित केल्या आहेत.
कर्नाटकाच्या निवडणुकानंतर डिझाईन बॉक्सला एक वेगळी ओळख मिळायला सुरुवात झाली होती आणि आज डिझाईन बॉक्स ही देशभरातली सर्वात चर्चेत असलेली राजकीय प्रचार संस्था आहे. सोबतच नरेश अरोरा गेल्या सात वर्षांपासून डिझाईन बॉक्स कंपनीच्या मार्फत निवडणूक व्यवस्थापन पाहत आहेत. प्रसिद्धी न मिळता प्रसिद्धी मिळवून देण्यात त्यांचा जास्त विश्वास आहे. देशभरातल्या सगळ्याच राज्यामधले मुख्य पक्ष निवडणुकांच्या काळामध्ये नरेश अरोरा यांची मदत घेतात. सोबतच नरेश अरोरा हे पंजाब स्पेशल टास्क फोर्सचे डिजिटल मीडिया स्पेशलिस्ट देखील आहेत आणि आता डिजिटल मास्टर म्हणून ओळख असलेले नरेश अरोरा महाराष्ट्राच्या राजकारणातील मास्तरांना पक्ष सुधारणेला मदत करतायत. आता हा बदल राष्ट्रवादीला संजीवनी देणार का? अजित पवार गटाचे नेते आता नरेश अरोरा यांच्या इशाऱ्यावर चालणार का? आणि नरेश अरोरा यांचा हस्तक्षेप येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काय फरक पाडेल? याबद्दल तुमचं मत काय? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.